लयच रंगेला मा बुडा. सकाळपासून माय बुडी बुड्याच्या नांदी लागली की वावरात चक्कर मारून या, ते ढोरं उपाशी होय, बैलाला उपाशी ठेवू नये, त्याला चारा पाणी करून या. तर मा बुडा जाग्यावर हल्ला नाही म्हटलं. आणि ते शेजारची बाई तिच्या वावरात जायसाठी निघाली, तर मा बुडा कोणाकोण निघाला मागे. मा बुडीला म्हणे मी ढोराला चारा पाणी करून येतो. तर मा बुडीला जरा शक गेला, म्हणे बाबू आणि तू का नाही बाबाच्या मागे जाय बरं. तर मग मला बी या लागलं वावरात. आणि त्या माहेरी बी आता मला पतंग उडायला लागते, पोट्टे वाट पाहत असतील. हा बुडा बी वावरातून काही निघून नाही राहिला. जोपर्यंत ती बाई निघत नाही तोपर्यंत बुडा बी निघणार नाही. आणि बुड्याला म्हणून पाहतो, बाबा मी काय म्हणतो,
ते शेजारची बाई कुठे दिसून नाही राहिली, कुठे गेली अशील?
बाबा अरे मी काय म्हणून राहिलो.
काय वय बे, काऊन चिल्लावून राहिला?
बाबा चला ना घरी. काहीचे म्हटलं तुम्ही एकाच ठिकाणी उभे आहे. म्हटलं घंटाभर झाला असेल, एकाच ठिकाणी उभे राहून काय करायला म्हटलं, वावरात चक्कर मारायचा तर एकाच ठिकाणी उभे आहे तुम्ही, मला पतंग उडायला बी लागते म्हटलं, पोट्टे वाट पाहत असतील माय, चला बरं. हो रे, ऐकलं नाही का तुम्ही? चला म्हटलं ना तुम्हाला.
आता याला काय सांगू, काही त्या बाईची वाट पाहू राहिलो म्हटलं मी, मला दिसून नाही राहिली ती. म्हटलं तिच्याजवळ जा, माशा गप्पा मारा, जमलं तर जमलं भजन, बसलं तर बसलं टिप्पण. हा मला माहित आहे तुला जा लागते पतंग उडायला. थांब मामा जाऊ मग.
अरे चला ना बाबा, मला पतंग उडायला लागते ना, तुम्हाला समजून कसं नाही राहिलं?
माय बी मा बायको ना हा जासूस मामा काय पाठवला काय माहित, लय डोकं खाऊ राहिला. काही ना काही आयडिया करायला लागेल म्हणजे थांबायला भेटेन का. बाबू हे काय तर झाड आहे रे, मला सांग बरं तू.
मला काय माहिती हो काय झाड आहे तर, असेल काय तर बी झाड. आणि जाऊ द्या तुम्ही, चला बरं.
काय तुला हे झाड कायचं वय हे माहित नाही? आणि शेतकी शाळा शिकला ना बे तू?
माहित आहे ना मला, माहित आहे ना. हे ते याचं झाड आहे त्याचं हे काय म्हणतात त्याला,
तो तर बोंगाने बोबडी वळणी तोय. ते कायचं याचं त्याचं असं नको सांगू, कायचं झाड वय ते सांग.
मला माहित आहे ना ते हे आपलं ते याले पराठी झाड म्हणतात ना, पराठीचं.
वा रे पट्ट्या वा, म्हटलं डोनेशन भरून तुला शेतकी शाळेत टाकलं रे, त्या पैशाची माती झाली रे माती. लेका तुझ्या नावानं एखादा धडा तू याच वर्गात शिकवायला पाहिजे म्हटलं की आधुनिक शेतीचा जनक झिंगऱ्या भाऊ.
काऊन बाबा, चुकलं का मला?
नाही रे बाबू, तुला पैदा करून मला चुकलं म्हटलं, आणि चुकलं तर चुकलं, आणखीन एक चूक केली म्या की डोनेशन भरून तुला शेतकरी टाकलं, म्हटलं काहीतरी शेतीत फायदा होईल, आणि नाही तर मग नोकरीवर लागशीलच तू. मग आता मला दोन्ही बी आशा गेल्या म्हटलं वाया, आता काही मिळणार येत म्हटलं. बाबू तू जोपर्यंत म्हटलं या झाडाचं खरं खरं नाव काय आहे ते सांगत नाही तोपर्यंत म्हटलं आपण इथून जायचं नाही. ते शेजारची बाई काही दिसून नाही राहिली, कुठे आहे बुवारी? काही दिसते मला आणि काही मी तिच्याजवळ जातो आणि काही बोलतो असं झालं म्हटलं मला, आणि काही येते काय माहिती बाई.
च्या माय बिन मी मोबाईल बी संग नाही आला ना. म्हटलं गुगलवर फोटो टाकला असता आणि ते फोटो टाकून सर्च केला असता काय झाड व्हायचं, बुड्याला सांगला गेलं असतं, मग बुडा लवकर निघाला असता म्हटलं इथून. आता कोटी फसली ना मला. हे शाळेचं वांग्याचं झाड तर नाही? बाबा म्हटलं हे वांग्यात झाड आहे ना, वांग्याचं.
बाबू झिंगऱ्या म्हटलं आता अजून एखादं गलत नाव सांगितलं तो की तोयाच दोन वांगे आहेत ना ते तोडून म्हटलं या जमिनीत गाडीन आणि त्याच्यावर म्हटलं पाणी देऊन झाड उगवीन आणि ते वांगे तोडून बाजारात जाऊन विकीन म्हटलं. बस मुका थांब थोडा वेळ.
अरे बाप, मला दोन वांगे, माझ्या लेकराचं भविष्य खतरे में.
त्या धुऱ्याच्या इकडे कोण आलं? बाई तर काय दिसून राहिली, बुवासारखा दिसून राहिला. अरे बाबू, धुऱ्यावर जाऊन पाय बरं कोण आला तर.
अरे येऊ द्या ना कोणी बी, तुम्ही चला बरं घरी, मी लय बोर उरालो म्हटलं इथं आता.
आपण जाऊ घरी, तू जाय पहिले धुऱ्यावर कोण आहे ते पाय, आणि ते धुऱ्यावर जर कोणी असेल तर त्याला हाकलून लाव म्हटलं. त्याला हाकलून लावलं की आपण लगेच चालल्या जाऊ म्हटलं. ते म्हटलं तिकडे हरभरा आहे, नीन उपटून म्हटलं आपला राहीन म्हटलं आपलं उत्पन्न जाग्यावर.
हरभरा? आपल्याच वावरात काही हरभरा पेरला हो? आणि तिकडे तुम्ही वटाणे पेरेल होय ना? तुम्ही वटाण्याचं बी आणलं होतं ना?
बाबू, जातो लवकर का खाता तू? माय आता मला असं वाटलं की खरंच पैसे म्हटलं मातीत गेले ते. तुला डोनेशन भरून शेतकी शाळेत टाकायला नव्हतं पाहिजे म्या. जातं का खातं?
चाललो मी. त्याले वावरातून हाकलल्यावर घरी चाल जा म्हटलं, थांबू नका इथं अजून. मग मला पतंग उडवायला लागते. आजूबाजूले पाहिलं म्या, अतिसाक दूर दूर पर्यंत कोणी नाही. आता इथं पोट भरून परसाकडे करतो मी, कोणी हाकलून द्यायला बी नाही म्हटलं मला अति. आता अति बोलतो तर चालून जाते. ओय हागंदारी मुक्त, उठ. अरे बाप झिंगऱ्या, आणि तू इकडे काय करू राहिला? अन लेका मी बसूनच राहिलो तर लेका उठ म्हणून राहिला तू. लेका बसू दे ना, पोटात गुळगुळ उरायला मला. चट्टी ज्या, तुले परसाकडे यायले मलाच वावर दिसला का? तुला वावरात जाय ना, इथं त्यांना सोनखत. अरे वा झिंगऱ्या, अरे मला वावरात गेलतो रे मी, पण जसा बसलो म्हटलं तर मला बुड्याला मी दिसलो. मला बुड्यानं म्हटलं वावरातलं ढेकूळ उचललं आणि असं ना फेकून मारलं म्हटलं, तर माया मागचे दोन्ही बी ढेकूळ चपले म्हटलं. पाय म्हटलं बाबू, माया मागचे दोन्ही बी ढेकूळ दिसतात का तुले तर? <laughs> अरे बरं केलं बुड्यानं. म्हटलं तुझ्यासारख्या पोरासोबत असंच करायला पाहिजे. आणि लेका दिवसातून किती खेप जाता बे तू, किती खेप लोकांच्या आणि स्वतःच्या वावरात सोनखत टाकता तू. बाबू झिंगऱ्या, मला सोनखताले कमी समजू राहिला का तू? मला सोनखताची कमाल तुले काय माहित बाबू. त्या छबन मामाच्या वावरात मी कंटिन्यू सोनखत द्यायला जात जा, तर म्हटलं यंदा त्याले सोयाबीन एकरी 30 ची झडती लागली म्हटलं, 30 ची. माझ्या सोनखताले बाबू काही कमी नको समजू, तुले बी उत्पन्न डबलच होईल. रामासक बसू दे म्हटलं मले. अबे मले नाही म्हटलं गरज उत्पन्न डबल करायची, तू काही इथं बसू नको, जाय म्हटलं तू इथून. पाय बर बाबू झिंगऱ्या, विचार कर बरं. म्हटलं बाबू तुला वावरात का नाही फुकट फाकटचे तीळ बी उगतील ना तीळ. अरे बाप, फुकट फाकटचे तीळ कस काय बे, कस काय उगतील? अरे बा झिंगरे, अरे तुले काय सांगू, आज सकाळून सकाळून माली बुढी म्हटलं तिळगुळाचे लाडू बनवून राहिली ती. मग मी पाठीमागून चुपचाप गेलो म्हटलं, तशी काय बुढी खाऊ देणार नव्हती. मग बुढीनं म्हटलं लाडू बांधला आणि असा पलेटीत ठेवला की मी उचलो आणि खाऊन घेऊ, बुढीनं ठेवला की मी उचलो आणि खाऊन घेऊ. असे म्या चुपचाप मध्ये 30-35 लाडू खाल्ले म्हटलं. आणि मग काय विचारत, मले लागली ना परसाकडे. अरे मला असं जा लागू राहिलं तुला काय सांगू. आणि जती बी परसाकडे बसू राहिलं तती निरा तिळच तिळ, असे भकाभक तीळ पडू राहिले, तुला काय सांगू लेका. आता ते तुझ्या वावरात बी पडतील तर मग तुझ्या वावरात बी उगतील, मग तुले बी त्या तिळाचा फायदाच होईल ना लेका. मग मला बसू दे ना लेका जरासा. अबे मले नाही पाहिजे म्हटलं ते गुवाडीतले तीळ. तू इथून जात का एखादा ढेकूळ मी बी उचलू म्हटलं, काय मागचे दोन ढेकळं गायब झाले तर पुरेच गायब करतो म्हटलं, उलचक बी ठेवत नाही. निघतं का खातं म्हटलं तू?
अरे बाप, हा बी ढेकूळ उचलू राहिला. अरे जायला पुरते इथून, हा बी मारीन मला ढेकूळ. अरे बाप, मला तर जोरात आली, आता कसं करू? अरे रस्त्यानं होते वाटते, अरे जा लागते रे. अबे अबे ओय भुऱ्या, हे घेऊन तर जाय म्हटलं काय टमरेल, ते काय धुरायला, अबे धुशीन कसा? आणि जाऊ दिले का, आणि दोस्त आहे, मलाच घेऊन जायला लागेल टमरेल, नाही तर लेकाचा खरकटच राहील आणि खरकटच जाईन म्हटलं घराकडे. आणि जातो मी टमरेल घेऊन त्याच्या मागे मागे. अरे बाप, काय खौट वास येऊ राहिला इथं, केली काय त्यानं? निरा तिळाचा वास येऊ राहिला का? जाऊ दे, टमरेल काही नेत नाही, नाही तर मला बी लेका खौट वास यायला लागेल त्या तिळाचा. बापाजवळ जायला पुरते, त्याला म्हणायला पुरते घरी चाल, नाही तर इकडच्या इकडेच म्हटलं घराकडे जायला पुरते, त्या बापाला बी राहू द्यायला पुरते वावरातच राय म्हणा, आणि कर काशी. ओ केशा, तुले कैचा म्हणून राहिलो की शिरवल्लीच्या घरी चाल, तुले तिथे गेल्यावर तिळगुळ चारतो ना का?
अबे हो केला ताल्या आयटमले तुले भेटायला जायसाठी सोबती कायले पाहिजे ते? मी कायले होती ती? माया काय काम? मले पतंग उडवायला जायचं म्हटलं, ते झिंगरे येत अशी. आता आम्ही चाललो म्हटलं पतंग आणायले आणि आम्ही चाललो पतंग उडवायले. आणि तू लेका त्या शिरवल्लीच्या घरी जात, तिचा बाप तुले नेहमी पाहिजे आणि बेज्जा मारते म्हटलं तुले लेका. असं एखाद्या ढोराले मारत नाही लेका जेवढं तुले मारते. तरी म्हटलं तू लापटावानी तिच्या घरी जातच जात आणि ती तुले उलची भाव देत नाही म्हटलं. आणि ते म्हणते की रिकाम चोट आहे तू, बुवारा आहे तू, तरी जात लेका तू.
अबे केशा, किसीने तो भी म्हणे आहे, लव आणि वार मध्ये सगळं चालते. तर बाबू, आता याच्या पुढे माझ्या लवच्या बद्दल एक बी गोष्ट मी ऐकून घेणार नाही. तिचा बाप मला झोडपीन, ती मला रिकामचोट म्हणीन, काय बी म्हणीन, तुले काय करावं लागते बे?
जाऊ दे ना बाबू, तिच्या बापानं म्हटलं नोकरीवाला पाहून ठेवला तिच्यासाठी. चालला मोठा मला लव होय ना असं होय तसं होय म्हणाले. भेव तर लागते तुला त्या बापाचा, मला घेऊन जात संग.
ओ केशा, चालणार का पतंग आणायले? ए झिंगरे, ते केशा काही येत नाही त्या संग, ते माझ्या संग येऊ राहिला शिरवल्लीच्या घरी. हो का बे, तू चालला काय संग? अरे का मग मी एकटाच पतंग उडवू का बे? मग काय मजा येईल का?
अबे मी नाही चाललो या रिकाम तोडा संग. याले काय, याले भेव लागायले, भेव लागते म्हणून मला घेऊन जात्या. मी येऊ राहिलो पतंग उडवायले, चाल इथून, राहू दे याले, बसू दे बोंबलत.
काय लेका केशा, केला दोस्ताना पतला, एवढा दोस्ताना आहे का आपला?
काय दोस्तानाची गोष्ट करू राहिला? 2 दिवसाआधी तू बैरमच्या जत्रेत गेलता, म्हटलं मला बी संग येऊ दे, मला पैसे भर सध्याचे, तर चोट्टी जे आहे, पैसे भरले ते का? म्हटलं मी घरी राहिलो, तू गेलता म्हटलं एकटा त्या दुसऱ्या पोट्ट्यासोबत बैरमच्या जत्रेले आणि मला घरी ठेवलं होता. आणि काय तर माझ्या दोस्ताना पतला केला का?
अबे तर मी दुसऱ्या दोस्तासोबत नाही गेलो ना लेका, शिरवल्ली संग गेलतो म्हटलं मी. शिरवल्लीनं म्हटलं मला पैसे भरले होते, तर मग मी ती संग गेलतो. माझ्याजवळ कुठचे पैसे होते बे? माझ्याजवळ पैसे नव्हते, तिने नेलतं म्हणून गेलतो मी. केशा, तुले चिवत्या बनवायला म्हटले, शिरवल्लीनं याले नव्हतं नेलतं म्हटलं बैरमच्या जत्रेत, यानं शिरवल्ली नेलतं म्हटलं. तिनं बी म्हटलं याले बमाट चंदन लावलं 4-5 हजाराचं, फुल शॉपिंग बिपिंग करून घेतली म्हटलं. केशा म्हटलं याले भाड्याला पैसे नव्हते म्हटलं. बाबू, ती म्हटलं ते शेजारच्या काकाची फॅमिली होती, त्या फॅमिली संग वापस चालली आली, हे लटकलं ना तिथं. मग हे आलं म्हटलं लोकाले लिफ्टा मागू मागू.
अबे झिंगऱ्या, मला या फुसक्याचं काही घेणं देणं नाही. चाल बरं, याच्या नांदी काही लागायला पुरत नाही. आपण जाऊ पतंग आणू, मस्त पतंग उडवू.
झिंगऱ्या, केशा, म्या बी बाबू तुमचा फोटो काढला म्हटलं डोळ्यात नाही. तुम्हाला जर म्या पतंग उडू दिली ना तर माया नाव बी फुसक्या नाही म्हटलं. अबे केशा, खाईच ना पतंग सोडू राहिला म्हटलं मी. सोड सोड, म्या खाईचली.
अबे ते रील दे इकडे माझं, तू खाईस फक्त.
हे घे घे, मी पेचा घेऊन आलो, पकड पकड, रील पकड लवकर.
अबे घे घे, पेचा घे, पेचा घे लवकर. अबे काट काट काट, तिले काट.
अबे कशी काटू बे? हेकोळी होय ना पतंग त्या पुष्पासारखी. त्याचा बी एक खांदा म्हटलं हेकोळा असते, हे पतंग बी हेकोळी हेकोळी चालली म्हटलं.
अबे त्या पुष्पाले म्हटलं आपण कन्ना बांधू एका खांद्याले, मग सरका होईल. तसे हे पतंग खाली घे, पतंगले बी म्हटलं कन्ना बांधू, तर हे पतंग सरकी होईल म्हटलं.
ओ बा झिंगऱ्या, ओ केशा, मले बी उडू द्या आणले का पतंग?
काय रे भुऱ्या, आला का म्हटलं तीळ पेरून तू?
तीळ पेरून? हे कुठे गेलता तीळ पेरायले? आता कोणता मोसम आहे तीळ पेरायचा?
केशा, आणि तू तीळ खाता का? याच्याजवळ लय मोठे तीळ आहे म्हटलं, हा फुकट फाकट देते म्हटलं, फायदाच फायदा होते माणसाचा.
अरे वा, फुकट फुकट तीळ. ए भुऱ्या, दे बरं का तीळ. लगा माझ्या घरी तीळच नाही, नाहीतर संक्रांत आहे म्हटलं तर मग घरी माझ्या बुडीले म्हटलं तिळगुळ करायला लावतो.
अबे काय लेका, आधी सांगायचं ना, मी सरेच तीळ टाकून आलो म्हटलं वावरात नेले का. पहिले सांगितलं असतं तुझ्या घरी आलो असतो ना लेका.
वावरात नाही तीळ टाकून आला? अबे फेकून काय दिले, मला द्यायचे असेल लेका. काही लेका, काही माणूस आहे तू, गरीबाला भलं करा. का बे झिंगरे, का पाहिलं नेले फेकून देताना?
अबे त्यानं जरी फेकून दिले तरी अजून त्याचं आहे म्हटलं. भुऱ्या, आता पोटात गुळगुळ राहिला ना, परसाकडे आले ना तुले?
अबे लेका, अबे परसाकड्याचं नाव काय काढलं? अबे लेका, खरंच गुळगुळ होऊ राहिली. आता इथंच करतो मी. ओ केशा, तुला तीळ पाहिजे ना, लाव मागून मग टोपलं आणि घे तुला जितके पाहिजे तितके.
काय काय म्हटलं भुऱ्या, मागून टोपलं लावू तीळ घ्यासाठी? काय बे केशा, काय म्हणून राहिला पाय भुऱ्या?
अबे ते बरोबर म्हणून राहिलं म्हटलं. आणि त्याला म्हटलं त्यानं खाल्ले म्हटलं सकाळून तिळगुळाचे लाडू आणि त्याला लागले तिळगुळाचे परसाकडे. आणि तो जसा बी म्हटलं परसाकडे बसू राहिला तर निरा भकाभक तिळ पडाले म्हटलं. आणि तुला पाहिजे ना, घे मग त्याजवळून.
ती मायचा पोरगा तू झिंगऱ्या, मला बुवाळीतले तीळ खायला राहिला, तुला झोडपे देतो आता. तुमच्या दोघायला गोट्या खालीच घेतो. एखादा गोटा बिटा दिसून राहिला इथं. इथे आहे का गोटा? हा सापडला सापडला.
अरे बाप, माय मजाक माय सांगात आली. अरे पळा इथून, हा घेईन आता गोट्या खाली आणि तुला गेली ती पतंग, आणि तुला गेली ते पतंग उडवणं. पळा इथून. ए भुऱ्या, पळ लवकर, नाही तर गोटा मारीन हा.
भुऱ्या झिंगऱ्या तर गेला, पण तुला बचावत होता, तुला दाखवतो मजा.
अरे बाप, मला जिकडून तिकडून म्हटलं ढेकळत बसू राहिले. अरे पयार इथून.
अबे थांबा बुवारे, तुम्हाला दाखवतो मजा.
हा पकडली म्हटलं पतंग आणि फुकटा फाकटा भेटली म्हटलं पतंग. शिरवल्लीच्या घरी जायला भेटलं नाही म्हणून काय झालं बाबू, तू केशा महासंघ आला नाही तर तुला पतंग बी उडायला भेटली नाही म्हटलं. तुम्ही इथलोक आले म्हणजे व्हिडिओ तुम्हाला बमाट आवडला तर मग व्हिडिओले बमाट लाईक करा ना राजा. तुम्ही लाईकच लय कमी करू राहिले, व्हिडिओ पुरा पाहू राहिले पण लाईक लय कमी करू राहिले. तर मग लाईक करा ना, भकाभक लाईक करा, बमाट लाईक करा. आणि व्हिडिओच्या खाली काळ्या कलरचं सबस्क्राईबचं बटन आहे, त्या सबस्क्राईबच्या बटनवर पतंग फेकून मारा, दोऱ्याचं रील फेकून मारा की काही बी फेकून मारा, पण सबस्क्राईब झालंच पाहिजे. तुम्ही व्हिडिओ पाहू राहिले, तुम्हाला व्हिडिओ आवडू राहिले, पण सबस्क्राईबच कमी होऊ राहिले. मग सबस्क्राईब भकाभक करा, लय मोठे सबस्क्राईब करा, आपल्याला सबस्क्राईब पाहिजे राजा. आणि व्हिडिओ तुमच्या दोस्ता मित्रात शेअर करा. तोपर्यंत मी हे पतंग शिरवल्लीला देऊन येतो आणि तिच्या घरी तिळगुळ खाऊन येतो. आणि तुम्ही बी तिळगुळ खा. आणि तुम्हाला मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपण लवकरच पुढच्या वेळेस भेटू.